नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 8 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 4901 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 440 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,775 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 11,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.